मुंबईमध्ये एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या बामस्फोट प्रकरणातील आरोपी दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकांना सन दोन हजार सतरामध्ये नाशिक येथे झालेल्या लग्न समारंभात राज्यातील तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह एक राजकीय पक्षाचे काही आमदार पदाधिकारी हजर असणे त्याप्रमाणे एका पक्षाच्या बऱ्याचशा नगरसेवकांची उपस्थिती लावणे तसे गिरीश महाजन देशद्रोही दाऊद अब्राईचा हस्तक सलीम कुत्ता याच्याशी संबंध असल्यामुळे या प्रकरणाची एसआयटीच्या माध्यमातून चौकशी करण्यात यावी असे लोकप्रतिनिधी केलेले असले गिरीश महाजनांवर गंभीर आरोप होत असल्यामुळे संत विरुद्ध त्वरित कार्यवाही करावी अशी मी आपल्याकडे जातो माझ्या समोर हा फोटो आहे तुम्ही खाली हे खाली खाली हे नाईन मध्ये काही नाव नव्हतं कुठल्या मंत्र्यांचं त्यांनी एकूण जनहितासाठी दिलेले तुम्ही नावं घेण्यापेक्षा तुम्ही उल्लेख करा फोटो वगैरे दाखवा सर तुम्ही साख्या प्रतिनिधी आशांत बसा त्यांना पूर्ण करू द्या त्यांचा पूर्ण होऊ द्या ना खर्च काय मग संबंध असल्यामुळे मी म्हणत नाही असा आरोप आहे ऑटोएटीने माझे नाव घेतले नाही त्यांनी बडगुजरचं घेतले नाही गिरीश महाजनचं घेतले बोला एका मंत्र्याचे नाव घेतलं नाही म्हणून बोला सुधाकर बडगुजरानचं नाव घेता आलं मग गिरीश महाजनंच नाव घेताना ना का मिरचा लागला तुम्ही कोण तुम्ही कोणाचीच नाव घेऊ नका महोदय या ठिकाणी हा विवाह झाला लग्नामध्ये पालकमंत्री आणि अन्य आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते त्याबरोबरीला एसीपी पी राजू भुजबळ सोमनाथ तांबे मधुकर कड वीस ते पंचवीस पोलीस अधिकारी व अनेक भाजपचे नगरसेवक हजर होते सदर प्रकरणात आरोप झाल्यानंतर मीडियावर ते आल्यावर तात्पुरत्या चौकशीसाठी सदर प्रकरण उजेडात येऊ नये म्हणून चौकशीला बगल देण्यासाठी शेरे खतीब याच्या नावाने रातोरात नवीन साथ आमंत्रामुळे लग्नाला गेलो होतो अशी बाजू मांडली अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की खाली माननीय मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी गंभीर दखल घेतली आपण या ठिकाणी माझी विनंती आहे की याच्या यासाठी चौकशी करा मी कशी करा चौकशी तपास चाललाय तुमच्या माध्यमातून याची एसआयटी चौकशी करा, करा। जसं त्या सुधाकरांवर ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केलेत तसे यामध्ये जे काही दोषी असतील देशद्रोही आहे जे जे काही या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला या देशद्रोह्यांशी बाब स्वटामधल्या आरोपींशी जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्य साधी मागणी आहे आणि जर एखाद्या राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी जर या ठिकाणी प्रकाशित होत असेल आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे आरोप झालाय फक्त म्हणून अध्यक्ष सभापती महोदय या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी त्याच्यावर कार्यवाही व्हावी आता लोक चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही सभापती महोदय या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये स्वच्छ धुणे लोक बाहेर येतील माझी विनंती आपल्याला काढून टाकलेले आहे आणि कोणाची नावं घ्यायची नाही संबंध संबंधित असलेल्या या प्रकरणाची एसआयटीच्या माध्यमातून चौकशी आता मान्य केलेली आहे खाली तशी या ठिकाणी करावी सत्य बाहेर यावं मार्च खालचं पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला समजावं की देशद्रोह्यांबरोबर बसले कसे मालफोड्याच्या आरोपींबरोबर बसल्या कसे एक मंत्री कसा बसवू शकतो त्या ठिकाणी सगळे पोलीस अधिकारी कसे येऊ हो शकतात यांच्या विरुद्ध काय कार्यवाही होत नाही नुसता आरोप झाल्यामुळे दुसऱ्या कारवाई होते सुधाकर बनगुजारांवर नुसता आरोप केला आणि त्याच्यावर कारवाई आणि मग या संदर्भाचा प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे या फोटो मध्ये सगळे दिसत आहे हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका आता चौकशी चालू आहे तोपर्यंत तुम्ही कसं करता चौकशी मान्य पुढे गेली अजून तातडीने चौकशी करावी अरे तोपर्यंत जे मंत्री राजीनामा द्यावा सभापती मोदय हा अतिशय महत्वाचा विषय एक तर पहिली गोष्ट म्हणजे या सभागृहात आरोप करायचा असेल तर कुठली नोटीस द्यावी लागत नाही या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले या सभागृहात त्याच्यामुळे उत्तर द्याला नंतर नंतर उत्तर मी द्यालायचं आहे मी तुम्हाला देणार आहे ना संधी त्यांचं झालं की देणार संधी या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत तेव्हा कधी नोटीस दिलेली नाही आहे कधी कोठी नोटीस दिलेली नाही आहे आणि म्हणून महत्वाचा विषय की नोटीस न देता पण आरोप करता येतो आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले त्याच्यात पालकमंत्री गेले त्याच्यात आमदार गेले त्याच्यात नगरसेवक गेले जर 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 हे लग्न जर हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं असतं आयबी ने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा कोण कुण कोण येत आहे आणि त्या आयबीच्या सगळ्या निरीक्षणावर पोलिसांची चौकशी सुरू झाली सभापती मोदी बसवा मला बोलायला परवानगी दिली आहे सभापती महोदय पोलिसांवरती तुम्ही कारवाई करता जे जे पोलीस लग्नाला गेले जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता मग हे जे मंत्री हे जे नगरसेवक हे जे आमदार हे गेले यांच्यावरती कारवाई नाही नबाब मलिकांचं नाव आता घेत नाही तरी देखील त्यांचा दाऊदशी संबंध होता एकोणीस महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले तर त्याला सोडून दिलं म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पुढे अधिकार मिळाला हे पण सन्मानाने अनिल तुम्ही आता थांबा बोलणं तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचा असा अर्थ होत नाही आणि आम्हालाच जाणे बोला एसआयटी मी काय करणार नाही मी ही टू एंटी नाईन फेटाळलेली आहे आणि त्याच्यावरती सरकारनी निवेदन करायचं की नाही त्याच्यावरती सरकारने काय तो निर्णय घ्यावा याच्यावरती थांबा अमारी...